आज आपण सौंदतीमधील यल्लम्मा मातेचे मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. तर हे मंदिर कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदती या गावामध्ये यल्लम्मा मातेचे मंदिर आहे आणि ते मंदिर आपण पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. हा मंदिराचा परिसर आहे, तो आपण पाहत आहोत. या ठिकाणी शिवमंदिरात आपण चाललेलो आहे. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील हे सौंदती गावामधील यल्लम्मा मातेचे मंदिर आपण पाहत आहोत. प्राचीन असे असणारे हे डोंगरावरील मंदिर आपण पाहतोय. या ठिकाणी अशा प्रकारचे दंडवत इथे घातले जातात. आता आपण समोरच परशुराम मंदिर आहे, त्याही मंदिरामध्ये आपण जाणार आहोत दर्शनासाठी. या ठिकाणी पाण्याची कुंड आहेत, ते आपण पाहत आहोत. तरी या मंदिरामध्ये आपल्याला फोटो काढता येत नाहीत, त्याच्यामुळे आपण मंदिरामधले कुठलेही फोटो दाखवलेले नाहीत. प्राचीनच असे असणारे यल्लम्मा मातेचे मंदिर आपण पाहतोय. डोंगराच्या दरीमध्ये बसलेले यल्लम्मा मातेचे मंदिर आपण पाहत आहोत. समोरच हे जगदाग्नी ऋषीचे मंदिर आहे असे सांगितले जाते, तेही आपण पाहत आहोत.
तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.